राज्याचं लक्ष लागलेल्या ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेची सगळेच जण वाट पाहतायत. अशातच आता महाविकास आघाडीतून मनसेला सोबत घेण्याला पहिला विरोध समोर आलाय. काँग्रेसचे Harshwardhan Sapkal यांनी तसं भाष्य केलंय. काँग्रेस आणि मविआला नव्या भिडूची गरज नाहीये असं सपकाळ म्हणाले. नेमकं काय सुरू आहे, यावर मनसेकडून काय प्रतिक्रिया आली आहे, ठाकरेंच्या सेनेचं काय म्हणणं आहे, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. हिंदी सक्तीच्या विरोधातला लढा निमित्त ठरला आणि ठाकरे बंधू अनेक वर्षांनी एकत्र आले. पुढे या भेटी वाढत गेल्या. कधी वाढदिवस, कधी गणपती दर्शन, तर कधी घरगुती कार्यक्रमानिमित्त राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटी होत आहेत. या सगळ्या भेटी म्हणजे राज आणि उद्धव यांचं राजकीय मनोमिलन आणि निवडणुकांमध्ये युतीचे सकारात्मक संकेत मानले जात आहेत. या युतीची घोषणा झाली नसतानाच या युतीला मविआमधला मित्रपक्ष काँग्रेसचा विरोध समोर आलाय. माध्यमांशी संवाद साधताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसेला सोबत घ्यायला विरोध केलेला आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडीला नव्या भिडूला घेण्याची आवश्यकता नाहीये असं विधान सपकाळ यांनी केलंय. त्यामुळं मनसेच्या महाविकास आघाडीतल्या समावेशावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Harshwardhan Sapkal असंही म्हणाले की इंडिया आघाडीच्या वाटाघाटी काँग्रेसच्या स्थानिक पातळीवर होणार आहेत. जिल्हा आणि ब्लॉक, त्याशिवाय तिथले जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष युतीबाबत निर्णय घेणार आहेत. त्यांच्या निर्णयावर आम्ही सगळ्या गोष्टी सोडल्यात. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता काँग्रेसला आणि महाविकास आघाडीलाही नाहीये असं त्यांनी एका मुलाखतीत म्हटलंय. त्यामुळे ज्या ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा राज्यात सुरू आहे, ही युती झाली तर महाविकास आघाडीचं काय होणार हा प्रश्न आता निर्माण झालाय. तर मनसेनंही यावर प्रत्युत्तर दिलंय. युतीसाठी तुमच्याकडे कोण आलं होतं, त्यांच्याकडे आमच्यापैकी कुणीही गेलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्यावर भाष्य करण्याची गरज नाहीये असं म्हणत मनसेचे अविनाश अभ्यंकर यांनी काँग्रेसच्या सपकाळांना टोला लगावलाय. ते पुढे असंही म्हणाले की आमच्या पक्षाला काय वाटतं ते आमचे अध्यक्ष राज ठाकरे योग्य तो निर्णय घेतील. सध्या ज्या काही चर्चा असतील त्या माध्यमात सुरू आहेत, ज्या भेटीगाठी होत आहेत त्या कौटुंबिक आहेत, राजकीय झालेल्या नाहीयेत. आमच्या पक्षाकडून जो काही निर्णय असेल तो राज ठाकरेच घेतील. बाकीच्या पक्षांचं त्यांचं त्यांना लखलाभ असो. जर कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर आमच्या पक्षाकडून तो केवळ राज ठाकरे घेतील. आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, आम्हाला जो काही आदेश येईल त्यावर आम्ही काम करू, अशी भूमिका मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी मांडली आहे. हे सगळं सुरू असताना उद्धव ठाकरेंच्या सेनेकडूनही ठाम भूमिका समोर आली आहे. काँग्रेस स्वतंत्र विचारधारेचा पक्ष आहे, ते मविआचे घटक आहेत. स्थानिक पातळीवर युतीबाबत चर्चा होणार आहे. काही विभागात युती होऊ शकते, काही नाही. ठाण्यात कदाचित काँग्रेसची वेगळी भूमिका असू शकते. स्थानिक स्तरावर युती झाली नाही तर कुणासोबत जायचं किंवा नाही हे त्या त्या पक्षाचा निर्णय असेल. मविआचे घटक पक्ष चर्चेला बसतील तेव्हा हे विषय चर्चेत येतील. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, कल्याण डोंबिवली यासारख्या ठिकाणी मनसेसोबत युतीचा आमचा प्रयत्न आहे असा उद्धव सेनेचे नेते सचिन अहिर यांनी सांगितलंय. या सगळ्या प्रतिक्रिया समोर आल्यानंतर आता प्रश्न येतो तो ठाकरे बंधूंच्या युतीचं काय होणार हा.
खरं तर निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते, त्यामुळे सगळेच पक्ष आपले पत्ते खुले करत नाहीयेत. राज्यात कुठे कुठे निवडणुका स्वबळावर लढणार की युती आघाडीसोबत जाणार हे स्पष्ट नाहीये. त्यात एकमेव मनसे हा असा पक्ष आहे ज्यांना सोबत घेण्यासाठी महायुतीसह मविआ सकारात्मक असल्याचं पाहायला मिळालं. आता राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या सेनेसोबत जायला सकारात्मक असल्याचं दिसतंय. त्यात मविआचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं संमती असल्याचं दाखवलंय, पण काँग्रेसनं मात्र विरोध केलाय. या विरोधाचं कारण म्हणजे मनसेची भाजपशी असलेली जवळीक. भाजपसोबत विरोधात गेल्यानंतर शिवसेना पक्षात फूट पडली, त्यामुळे काँग्रेसनं ठाकरेंना म्हणजे त्यांच्या पक्षाला जवळ केलं. तर राष्ट्रवादीतली फूट देखील भाजपमुळे पडल्याचं मानत शरद पवारांची राष्ट्रवादी ही या आघाडीत सहभागी झाली. पण या mahavikas aghadीत राज ठाकरेंच्या मनसेला सहभागी करून घ्यायचा का हा प्रश्न काँग्रेसनं उपस्थित केलाय. मनसेचे राज ठाकरे विधानसभेला स्वबळावर लढले, पण लोकसभेला मात्र त्यांनी महायुतीला जाहीर पाठिंबा दिला होता. इतकंच काय तर महायुतीच्या उमेदवारासाठी राज ठाकरेंनी सभाही घेतल्या होत्या. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्याच राज ठाकरेंच्या मुलाच्या विरोधात म्हणजे अमित ठाकरेंविरोधात शिंदेंच्या सेनेनं उमेदवार उभा केला. यामुळे राज ठाकरे दुखावले गेल्याचं बोललं गेलं. लोकसभा आणि विधानसभेनंतर आता येऊ घातल्यात त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत. या निवडणुकीत मनसेच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे स्थानिक पातळीवरची ताकद दाखवण्याची संधी असते. अशात मुंबई, ठाणे, नाशिकसह राज्यात काही ठिकाणी महायुतीला रोखण्यासाठी मनसेला सोबत घेण्याचा ठाकरे सेनेचा मनसुबा आहे. पण काँग्रेस हे मनसुबे उधळून लावणार का असं चित्र दिसतंय. तसं पाहता मनसे बऱ्याच निवडणुकीत एकला चलोरेच्या भूमिकेत पाहायला मिळाली आहे. पण आता राज्यातलं चित्र पाहता मनसेला सोबत घेण्यात पक्षाचं हित आहे, अन्यथा मनसेच्या उमेदवारामुळे मतं विभागली जाण्याची शक्यता अधिक आहे. आता ठाकरेंची सेना यातून कसा मार्ग काढते? मनसेची सोबत कोणत्या जागांवर होतीये? काँग्रेसचा विरोध डावलून उद्धव ठाकरे राज ठाकरेंना सोबत घेण्यावर ठाम राहतात का आणि त्याचा स्थानिक पातळीवर कसा परिणाम होतो हे पाहणं औत्सुक्याचं असेल. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.